शेटे
हा सातशे एकावन्न रुपये, आठशे रुपये, आठशे रुपयाची मार्का,
बावन्न,
पाचशे.
सहाशे रुपये, सहाशे एकावन्न रुपये,
पंचावन्न,
बावन्न.
पंचावन्न रुपये, सातशे रुपये,
अठरा,
एक रुपये.
सातशे अकरा रुपये, बारा रुपये,
बारा.
एकवीस,
एकवीस रुपये, पंचवीस रुपये,
पंचवीस.
एक्कावन्न,
एकावन्न रुपये, बावन्न रुपये,
बावन्न.
पंचावन्न,
पंचावन्न, सातशे पंचावन्न, डबल डी.
डबल डी
पाचशे.
ही किती मिरची आहे?
एक
एक आहे का? पाचशे रुपये.
शेटला
बोला मार्का.
एन नाईन कर त्याला.
पाचशे एक
एल नाईन हे पाच,
म्हणा.
पाचशे.
पाचशे रुपये. बोला मार्का.
N nine.
N nine साडेतीनशे रुपये.
खुश नको. हम्म
खरे एस पी
अंडे माल बघा ना.
होय होय काय
साडे पंच्याहत्तर रुपये,
कर सत्तर चल.
चारशे रुपये कर सत्तर. हे एक एकशे साठ रुपये.
शंभर रुपये करा सत्तर, सत्तर कर सत्तर.
पवार
नाही चल पावर जाऊ दे.
एकशे साठ रुपये पवार. बोला एक गवार सहाशे, सातशे, साडेसातशे रुपये, एकावन्न, आठशे रुपये.
एक्कावन्न
कर्याची मार्का.
मॅडम नाही रे.
चौधरी एक चवळी पन्नास रुपये विके,
म्हणा दोनशे एक्कावन्न.
तीनशे एक्कावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर ची मार्का, तीनशे पंच्याहत्तर ची गवार दोन
सत्तर करा त्याच्यात एक सत्तर, याच्यात एक सत्तर करा जी मार्क करेक्ट.
रुपये. नाही नाही आठशे रुपये माय झाले.
हॅलो हा बोल.
एक जी मार्का, एक एस पी, एस पी एक जी मार्का एक.
आठशे रुपये हा हा वांडे गवार
सवळ्या किती आहेत?
मला
चवळ्या तीनच या एक टीवायने घेतली.
तीनशे एक्कावन्न रुपये, पंचावन्न, साठ, सत्तर रुपये जी मार्का.
पन्नी करा फक्त सत्तर.
चारशे ऐंशी.
हा तू करेंगा
बोला
चारशे ऐंशी.
थांब.
पंच्याऐंशी, नव्वद रुपये,
एक्क्याण्णव.
मिरच्या किती आहेत?
एक्क्याण्णव रुपये,
मिरच्या किती आहेत?
आठ चारशे एक्क्याण्णव रुपये. एन पी सहा मिरची
चारशे ऐंशी.
पाचशे, पाचशे एक.
एक रुपया.
बोलायचंय
एन नाईन.
मग आपलं नाही ते ज्वेलरी नाही आपलं.
अरे एन नाईन
इकडचं चल तीनशे रुपये.
सहाशे रुपये, सहाशे एक्कावन्न रुपये, सातशे रुपये. बोला बोलून घ्या बरं का.
एक रुपया
सातशे एक कर ना माझं.
एकावन्न रुपये जी मार्का.
घेऊन टाक.
हा परत दोन गवार.
आज साठ बरोबर उभं राहू याने शिक्षा द्यायच्या कशाने?
अरे आहे ते तर असं सरळ बरा ना.
मिक्सिंग आहे. दोन गवार
हा
माना तीनशे एक्कावन्न,
हे दोन एक
तीनशे एकावन्न, चारशे रुपये, चारशे एकावन्न रुपये, पंचावन्न, पाचशे रुपये, एकावन्न रुपये,
पंचावन्न,
कर एक एक करत.
साठ,
साठ रुपये, सहाशे रुपये, सहाशे एक रुपये, अकरा रुपये.
एक, बारा.
बोलून घ्या, एक एक नाही, पंधरा रुपये.
त्याची नाही ते आम्ही पाहू ना.
हा
तू काय चल तू बोल.
सहाशे पंधरा रुपये एक, आठशे ब्याण्णव एक.
ए अ, स- सोयब करा सोयब.
हा सोयब बोला.
दोन्ही सोयब. काय गरज पडली तुझी? हा?
ए बोला गणेश शेठ बोला.
दोनशे एक्कावन्न.
तीनशे एकावन्न रुपये, पंचावन्न रुपये बोलायचं कोणाला? तीनशे पंचावन्न.
छोटू मार्का.
हा तीनशे सत्तर रुपये कर.
एक छोटू.
छोटू मोठा टाकर, पन्नीची मार्का कर. सातशे एकावन्न कर जी मार्का.
जी मार्का.